नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, डिसेंबरचा हप्त्याबाबत हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि डिसेंबरचा हप्ता न येण्याची वेगवेगळी कारणं सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवर दाखवण्यात किंवा सांगण्यात येत आहेत. आता मला सांगा, हा उशीर नेमका झाला आहे का, काय कारण आहे? तर याला कारण जे आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर नेमका उशीर का झाला आहे आणि तुम्हाला माहीत असेल की ऑक्टोबरचा महिनासुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या मिळालेला नाही आहे. ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये सुद्धा आपले 1000 रुपये बाकी राहिलेले होते. त्याचबरोबर नोव्हेंबरचा जो हप्ता आहे आपल्याला खूप उशिराने मिळाला आहे. त्याचबरोबर नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये जो नोव्हेंबरचा अनुदान निधी आहे ते निधी देण्यासाठी सरकारला 2 शासन निर्णय काढण्यात आले होते. त्याचबरोबर 2 शासन निर्णय काढल्यावरही हे जे अनुदान आहे कुणाच्याही खात्यावर आलेलं नाही आहे. 30 ते 40% लोक असतील ज्यांना हे अनुदान मिळालेलं आहे. त्यामध्ये सुद्धा काही जणांना 1500च मिळालेले आहे, 1000 बाकी आहेत, तर काही जणांना फक्त 500-500 असे मिळालेले आहेत. खूप साऱ्या जणांना तर अनुदान मिळालेलंच नाही आहे. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. मग आता नेमकं हे असं का झालं? हे निधी टाकल्यावर, DBTवर टाकल्यावर सुद्धा आपल्याला मिळाले नाही आहे, तर मग याच्या मागचं कारण काय, सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे हा कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आम्हाला अजूनही नोव्हेंबरचाच पैसा मिळाला नाही आहे, मग डिसेंबरच्या महिन्यामध्ये हे सर्व पैसे मिळून आम्हाला मिळणार आहेत का? जसं की ऑक्टोबरचे बाकी आहेत 1000 रुपये, नोव्हेंबरचे बाकी आहेत आमचे 2500 रुपये किंवा मग 1000 रुपये किंवा मग 1500 रुपये, अशा प्रकारातले वेगवेगळे जे पैसे बाकी आहेत ते थकीत आणि असा डिसेंबरचा महिना हे सर्व मिळून आम्हाला 6000 रुपये मिळतील का, किंवा मग 5.5 6 म्हणजे जे काय असतील ते, जसं की 1000 रुपये जर कुणाचे बाकी असतील तर मग 2500 नोव्हेंबरचे आणि 2500 डिसेंबरचे असे 5000 रुपये त्यांना मिळायला पाहिजे. जर नोव्हेंबरचे मिळाले असतील तर मग ऑक्टोबरचा 1000 आणि नोव्हेंबरचे 2500 असे 3500 रुपये त्यांना मिळायला पाहिजे असे. मग आता हे सर्व टोटल थकीत पैसे धरून हे कधी मिळणार आहेत, डिसेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार आणि उशीर का झाला आहे, का पैसे मिळत नाही आहेत लवकर? तर यामागे एक गोष्ट तुम्हाला सांगित इच्छितो की दुसरं तिसरं कारण कुठलंही नाही आहे. कारण की खूप ठिकाणी असं सांगण्यात येत आहे की जो आपला सामाजिक न्याय विभाग आहे, हा जो विभाग आहे यामध्ये खूप असंख्य अशा योजना असतात, खूप साऱ्या योजना आहेत आणि जसं की कुटुंब कल्याण योजना असतील किंवा मग इतरही काही ज्यामध्ये की वार्षिक जे अनुदान आहे ते देण्यात येत असतं, म्हणजेच की वर्षाला फक्त एकदाच त्यांना या योजनेद्वारे अनुदान दिलं जात असते आणि वर्षाच्या या शेवटच्या महिन्यांमध्ये हे अनुदान त्यांना देण्यात येते आणि त्यानुसार त्या त्यामुळे जसं की जे कुटुंब कल्याण योजना असतील किंवा मग दिव्यांग बांधवांच्या काही अशा वेगळ्या योजना असतील, जसं की विवाहासाठी त्यांना अनुदान देणं किंवा मग इतर जे काही योजना असतात ज्यामध्ये की त्यांना एक वेळच एक रक्कम, ठराविक रक्कम द्यावी लागत असते वर्षातून, तर त्यासाठी हा जो निधी आहे हा त्यांना द्यावा लागतो सरकारला आणि ह्या महिन्यांमध्ये, या शेवटच्या 2 महिन्यांमध्ये हा निधी त्यांना द्यावा लागतो. तर मग हा निधी जो देण्यासाठी आहे सरकारकडे निधी उपलब्ध नसल्याने आणि म्हणून संजय गांधी निराधार योजनेमधून जे पैसे घेऊन त्यांना देण्यात आलेले आहेत आणि म्हणून आपल्याला हा उशीर होत आहे अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. परंतु हे सत्य नाही आहे. बघा, जे काही योजना असतील सामाजिक न्याय विभागामधील ज्या काही योजना असतात या सर्वांसाठीचा निधी अर्थसंकल्पित केलेला असतो. एक गोष्ट ध्यान द्या, बघा मी काय म्हणतोय की सामाजिक विभाग जो काय आहे, सामाजिक न्याय विभाग यांना जे काही योजना असतात, जेवढ्या काही योजना यांना चालवाव्या लागतात या विभागाला, त्या सर्व योजनांसाठीचा पैसा एकदाच वर्षातून एकदाच त्यांना मिळत असतो. अर्थसंकल्पीय रक्कम त्यांना म्हणतात, जे की कोणतेही योजना असो त्या योजनासाठीचा सर्व पैसा सरकारकडून त्यांना मिळत असतो, विभागाला मिळत असतो. आता तुम्ही म्हणाल कसं, तर बघा, संजय गांधी निराधार योजना आहे ज्यांचा जो निधी असतो हा प्रत्येक वर्षाला अर्थसंकल्पीय जी रक्कम असते ही ज्यावेळेस अर्थसंकल्प होतो किंवा बजेट होतो त्यावेळेस त्यांना मिळत असते. किंवा मग असे जे अधिवेशन होत असतात तर त्यामध्ये पुरवणी जे मागणी असते त्याद्वारे सुद्धा हा अतिरिक्त निधी यांना मिळत असतो. तर हा जो निधी आहे पूर्ण वर्षाचा मिळतो. जसं की आता 2026-27चा निधी आता आपल्याला मिळणार आहे आणि 2026-27मध्ये हा एका वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही निधी आपल्याला लागणार तो निधी आपल्याला मिळणार. आता 700 कोटीचा निधी उपलब्ध करून देणार आहे. जसं की तुम्हाला माहीत असेल हिवाळी अधिवेशनामध्ये संजय गांधी निराधार योजनेमधील जी श्रावणबाळ योजना असेल आणि इतर योजना आहेत, या दोन योजनांसाठी 700 कोटी रुपयांची उपलब्धता करून देण्यात येणार आहे. त्याची प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तर आता हे जे 700 कोटी रुपये आहेत हे पूर्ण वर्षभराचे त्यांना मिळालेले आहे संजय गांधी निराधार योजनेसाठी. आता इतर जे योजना असतात तशाच प्रकारे त्यांनासुद्धा हा निधी मिळत असतो, कारण की अर्थसंकल्पामध्ये सर्वच गोष्टीचं ध्यान ठेवून अर्थसंकल्प तयार करावा लागतो, बजेट तयार करावा लागतो. त्या बजेटमध्ये सर्व जे योजनांसाठी जे वेगवेगळे जे पैसे असतात ते त्यांना द्यावे लागतात, अर्थसंकल्पित करावे लागतात. आता म्हणून हे म्हणणं योग्य नाही आहे की या योजनांसाठी पैसे नव्हते म्हणून संजय गांधी निराधार योजनेमधील पैसे या कुटुंब कल्याण योजनेसाठी दिले आणि म्हणून जे संजय गांधी निराधार योजना आहे यांना पैसे कमी पडल्यानं हे पैसे मिळत नाही. हे गोष्ट साफ चुकीची आहे. असं जर असतं तर मग सामाजिक न्याय विभागाकडून लाडक्या बहिणींना 263.45 कोटी रुपये दिले नसते. मी काय म्हणतो लक्ष देऊन ऐका, मी या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे की लाडक्या बहिणींसाठी जे काही सामाजिक न्याय विभाग आहे यांच्याकडून पैसे घेण्यात आलेले आहेत, तर मग त्यांना देण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, मग निराधार बांधवांना देण्यासाठी का नाही?
तर ही गोष्ट साफ चुकीची आहे. हे काहीतरी एक फंडा चालू आहे, फक्त niradhar बांधवांना सतवण्याचं काम चालू आहे. तुम्ही सामाजिक न्याय विभागानं कोणत्याही जे काही योजना असतील त्या योजनेचे पैसे कोण्यातरी, मी हे नाही म्हणत की संजय गांधी niradhar योजनेचे दिले, कारण की सामाजिक न्याय विभागाकडे खूप साऱ्या योजना आहेत, तर त्या कुठल्या तरी योजनेतील पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणींना दिलेले आहेत वित्त विभागाच्या म्हणण्यानुसार. तर आता मग ते पैसे जर तुम्ही तिकडे देऊ शकता तर मग niradhar बांधवांचे पैसेसुद्धा देऊ शकता. तुमच्याकडे पैसे आहे असं म्हणणं चुकीचं आहे की सामाजिक न्याय विभागाकडे पैशाची कमी आहे म्हणून, असं नाही आहे. निधी अर्थसंकल्पित आहे, तर तो निधी असल्या कारणामुळे त्यांनी तो निधी लाडक्या बहिणींना दिलेला आहे. तर बघा, लाडक्या बहिणींचा जो निधी आहे हा महिला व बाल विकास विभागाकडून त्यांना मिळाला पाहिजे, परंतु त्यांच्याकडे निधी नसल्यानं हा निधी सामाजिक न्याय विभागाकडून घेण्यात आलेला आहे. आणि एवढा मोठा पैसा त्यांना दिल्यानं होऊ शकते की जे काही niradhar बांधव आहेत यांना झुलवत ठेवलेला आहे. तर मग आता पैसा असल्यावरही तुम्ही niradhar बांधवांना का देत नाही आहे? तुमच्याकडे निधी असल्यावर तुम्ही का देत नाही? इतर योजनांना तुम्ही पैसे देता तुमच्याकडे असल्या, आणि आपले जे योजना आहेत, तुमच्या विभागाच्या जे योजना आहेत त्यांना मात्र तुम्ही वाटेवर सोडत आहात. तर संजय गांधी niradhar योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी जो निधी आहे तो उपलब्ध आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता नाही आहे, परंतु सरकार वेळेवर देत नाही, काही तरी कारण सांगून किंवा मग तांत्रिक अडचण सांगून किंवा मग डीबीटीवर ताण वाढल्याचं सांगून असं हे पैसे आपल्याला वेळेवर आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहे. तर सरकारला याकडे ध्यान द्यायला पाहिजे. आपले जे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, कर्मचारी आहेत यांना व्यवस्थितरित्या जे अनुदान आहे ते सर्व niradhar बांधवांच्या खात्यावर टाकायला पाहिजे. तर मग आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे? तर बघा, डिसेंबरचा हप्ता आपल्याला या हप्त्यात किंवा पुढच्या हप्त्यात मिळू शकतो, कारण की या हप्त्यात आज 2 दिवसात आज शासन निर्णय येऊ शकतो. त्यानंतर या 2 दिवसात जर नाही आला तर मग सोमवार मंगळवारी तर शासन निर्णय येणारच येणार, पुढच्या हप्त्यात तर पक्कच आहे. तर डिसेंबर महिना जो हा आहे आपला, हा आपल्याला होऊ शकते की या हप्त्यात शासन निर्णय येणार आणि पुढच्या हप्त्यापासून आपल्याला हे जे अनुदान आहे हे मिळण्यास सुरुवात होणार, म्हणजेच की सोमवार मंगळवारपासून. तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की निधीची कमतरता नाही आहे, अर्थसंकल्पित पूर्ण रक्कम आपल्याला मिळालेली आहे, आपल्या विभागाला मिळालेली आहे आणि त्यानुसार विभागानं हे काम बघायला पाहिजे. लाडक्या बहिणींना जर तुम्ही एवढे 263 पॉईंट कितीतरी कोटी रुपये देऊ शकता तर niradhar बांधवांचं सुद्धा अनुदान तुम्ही देऊ शकता. मग पहिले तुमच्या विभागाच्या ज्या योजना आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या, नंतर बाकी योजनांकडे लक्ष द्या असं मला वाटत आहे. तर कुठेतरी सरकारचं तरी चुकते आहे, कारण की niradhar बांधवांना वाऱ्यावर सोडण्याचं काम सरकार करत आहे असं वाटत आहे. तर डिसेंबरचा हप्ता या हप्त्यात किंवा मग पुढच्या हप्त्यात आपल्याला मिळाला पाहिजे अशी आशा आहे, कारण की या हप्त्यामध्ये या 2-3 दिवसामध्ये शासन निर्णय येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.